एके गावाच्या काठावर मोठे वडाचे झाड होते. त्या झाडाच्या फांदीवर एक सुंदर घरटे बांधून चिमणी आणि तिचा छोटासा नवरा चिमणा राहत होते. दोघं मिळून खूप मेहनती, नम्र आणि आनंदी होते. रोज सकाळी सूर्य उगवायच्या आधीच ते उडत बाहेर पडायचे आणि सायंकाळी परत आपल्या छोट्याशा घरट्यात विसावायचे. घरटं लहानसं असलं तरी प्रेम, काळजी आणि ऊब याने भरलेलं होतं. एका दिवशी गावावर काळे ढग जमू लागले. गावातल्या लोकांनी धान्य पेरणी केली होती आणि पाऊस सुरू व्हायला उशीर नव्हता. चिमणी आणि चिमणा देखील पावसासाठी धान्य जमा करत होते. आता लवकर करा, चिमणा म्हणाला. पहिला पाऊस कधीही येऊ शकतो आणि आपल्याला अन्नाची कमतरता पडायला नको. हो बुवा, चिमणी म्हणाली. सगळं व्यवस्थित ठेवायचंय. आपल्या घरट्यात ओल येऊ नये म्हणून मी नवीन गवत आणते. तेवढ्यात भिरभिर आवाज करत कावळा खाली आला. त्याच्या डोळ्यात नेहमीच थोडी खोडकर चमक असायची. अहो, काय एवढं काम करून घेता? थोडा आरामही करा, कावळा म्हणाला. चिमणी हसून म्हणाली, कामाशिवाय काही मिळत नाही मित्रा. पाऊस आल्यावर आपणच सुखात राहणार आहोत. कावळा मात्र त्यांची खिल्ली उडवत उडून गेला. काय वेडे आहात, एवढा पाऊस येणार नाही. उद्याही हवामान असंच असेल, तो म्हणतच दुसऱ्या झाडावर जाऊन बसला. तो दिवसभर उन्हात लोळत राहिला आणि काहीच तयारी केली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक वीज कडाडली. काही क्षणातच काळे ढग एकत्र जमले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. वारा इतका जोरात होता की फांद्या हलू लागल्या. चिमणी आणि चिमणा आपल्या घरट्यात शांत बसले होते. त्यांनी वेळेवर केलेल्या तयारीमुळे घरटे सुरक्षित होते आणि धान्य सुकं होतं. पण कावळ्याची मात्र पंचायत झाली. त्याने घरट्याची नीट दुरुस्ती केली नव्हती. वाऱ्याच्या झोताने त्याचं घर उडून गेलं आणि धान्यही पावसात भिजून नष्ट झालं. तो थरथरत चिमणीकडे उडत आला. चिमणी बहीण, मला आत घे ना, माझं घर गेलं. मी काही तयारीच केली नाही. चिमणीने चिमण्याकडे पाहिलं. दोघांनी नजरेतूनच निर्णय घेतला. ये, आत ये, चिमणी म्हणाली. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तयारी नेहमी आधी करायची. कावळा लाजला. हो, मी चूक केली. तुमचं ऐकलं असतं तर आज अशी वेळ आली नसती, तो म्हणाला. पाऊस जवळजवळ तीन दिवस सुरूच होता. या तीन दिवसात चिमणीने कावळ्याला धान्य खायला दिलं आणि चिमण्याने घरट्याची अर्धी जागा त्याला वापरायला दिली. कावळ्याला चिमणीच्या दयाळूपणाचं खूप कौतुक वाटलं.
पाऊस थांबल्यानंतर सूर्य पुन्हा ढगातून बाहेर आला. हिरवळ चमकू लागली. कावळ्याने नवीन घरटे बांधायला सुरुवात केली. चिमणी आणि चिमणाही त्याला मदत करू लागले. यावेळी काहीही हलगर्जी करणार नाही, कावळा म्हणाला. तुम्ही मला जे शिकवलं ते आयुष्यभर विसरणार नाही. काम करता करता चिमणी म्हणाली, कावळ्या, खोडकरपणा वेगळा आणि आळस वेगळा. मज्जा हवी, पण वेळ आली की मेहनतही करायला हवी, नाहीतर संकटात अडकतो. कावळा कसाबसा हसला. हो, आता मला कळलंय, मेहनत केल्याशिवाय सुख नाही. काही दिवसात कावळ्याचं घरटं तयार झालं. ते मजबूत, नीटसर आणि सुंदर होतं. तो अभिमानाने म्हणाला, हे घर मी तुमच्याकडून शिकलो म्हणूनच इतकं छान तयार झालं. चिमणी हसत म्हणाली, प्रत्येकाला दुसऱ्याकडून शिकायला मिळतं. महत्त्वाचं म्हणजे शिकण्याची तयारी हवी. त्या दिवसानंतर कावळा बदलला. तो आधीसारखा इतरांची थट्टा करीत नसे. उलट तो लहान पक्ष्यांना घरटं बांधायला मदत करत असे, अन्न गोळा करायला शिकवत असे. गावातल्या पक्ष्यांनी चिमणीचं कौतुक केलं. तुझ्या दयाळूपणाने आणि योग्य वेळी दिलेल्या सल्ल्यामुळे एक मित्र बदलला, ते म्हणत. चिमणीने नम्रतेने उत्तर दिलं, एखाद्याला मदत करणं हेच खरं सुख आहे. बोध: मेहनत, तयारी आणि दयाळूपणामुळे संकटं सहज टाळता येतात.